फेसबुकवरून Nashik मधील तरुणाच्या प्रेमामध्ये पडलेल्या बांगलादेशी तरुणीला अटक करण्यात आली आहे. फेसबुकवरून ओळख झालेल्या एकोणतीस वर्षीय बांगलादेशी तरुणीशी Nashik मधील तरुणानं धर्मांतर करत मुस्लिम रीतिरिवाजाप्रमाणे लग्न केल्याचं उघड झालं. ही तरुणी बांगलादेशमधून लपून छपून भारतात यायची. ती Nashik च्या तरुणासोबत मुंबईमध्ये लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आणि लग्नानंतर Nashik मध्ये तीन वर्षांपासून राहते. पोलिसांनी तिला सापळा रचून अटक केलेली आहे. विशेष म्हणजे तिने Nashik मध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये मतदान केलेलं आहे, ही माहिती सुद्धा समोर आली आहे. तर त्यांची मुलगी Nashik मधील एका शाळेमध्ये शिक्षण घेते. फसवणूक, बनावट कागदपत्र तयार करणं आणि परकीय नागरिक असताना अवैधपणे भारतामध्ये राहणं या गुन्ह्याखाली तिला अटक झाली आहे.
नाही, दोन हजार सतराचं त्यांचं जे फेसबुक अकाउंट होतं त्याचं ते अकाउंट त्यांनी त्यानंतर बदललेलं आहे, त्यामुळे त्याचं युजर I D आणि पासवर्ड आणखी आपल्याला मिळालेलं नाही. त्या अनुषंगाने पोलीस सखोल तपास करीत आहेत. त्या त्या अँगलनी त्यासोबतच महाराष्ट्र ए टी एसला देखील आपण इन्फॉर्म केलेलं आहे, त्यांची देखील ह्या गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी चालू आहे.